Murder case season दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग 7वा. रात्रीची वेळ होती. पासोडे गावात डोंगराळ भागावर चढताना पाटीलला दम लागला. अभिमन्यू मात्र भराभरा वर जात होता. मध्येच दामगुडेबाईंचा तोल गेला, पण अभिमन्यूनी लगेच त्यांचा हात धरला. 5-7 मिनिटं चढल्यावर ते एका पडीक घरासमोर आले. घर दिसताच अभिनी दोघांनाही हातानीच पोझिशन घ्यायचा इशारा केला. घरात बाकी काळोख होता, एक लाईट चालू बंद होत होता. अभिनी गन काढली आणि हळूहळू घराच्या दिशेने जाऊ लागला. गाव असल्यामुळे आणि डोंगराळ प्रदेश असल्यामुळे चारही बाजूला झाडं होती. घराच्या अगदी समोरच एक भलं थोरलं वडाचं झाड होतं आणि त्या अंधारात ते झाड भीषण दिसत होतं. अभिमन्यू त्या झाडाच्या मागे जाऊन थांबला. दामगुडे आणि पाटीलही त्याच्या मागोमाग आले. चिऱ्याच्या दगडांनी बांधलेलं घर बाकी पडीक असलं तरी भिंती अजूनही शाबूत होत्या. अभिनी बोटानीच आकडे मोजले. 5, 4, 3, 2, 1 आणि तो वाऱ्याच्या वेगाने घराजवळ गेला. मोडलेल्या दाराला त्याने लाथ मारली आणि पटकन आत शिरून ओरडला, शिंदे, तू आता ट्रॅप झालायस, वाचू शकणार नाहीस, पटकन सरेंडर कर, कदाचित वाचशील, सरेंडर कर. पण आतून काही आवाज आला नाही. मागून आलेल्या पाटील आणि दामगुडेबाईंनाही त्यांनी दुसऱ्या खोलीत जाऊन शोधायचा इशारा केला. तसे ते किचन आणि इतर खोल्यांमध्ये तपासायला लागले. अभि हळूहळू समोरच्या खोलीत जायला लागला. शिंदे, मला माहितीये तू इथेच आहेस आतमध्ये, हे बघ, मी स्वतः गृहमंत्र्यांशी बोलीन, तू सरेंडर कर. असं म्हणत तो हळूच आत शिरला तर शिंदे त्याला भिंतीकडे तोंड करून पाठमोरा खुर्चीवर बसलेला दिसला. अभि खूप सावधपणे पुढे जात होता. एव्हाना पाटील आणि दामगुडेही तिथे पोचले. अभिनी त्यांना बाहेरच थांबायचा इशारा केला. शिंदे, शिंदे, हँड्सअप, हात वर कर, हात बघू दे मला, हात. असं म्हणत त्यांनी शिंदेला हात लावला तसा शिंदे कोसळून खाली पडला. अभिमन्यू एक पाऊल मागे झाला, त्याने गन रोखली, पण हल्ला करायला शिंदे जिवंतच राहिलेला नव्हता. बाजूच्या टेबलवर एक चिठ्ठी होती. मी आयुष्यात खूप चुका केल्या, खूप वाईट कामं केली. पोलिसाच्या वर्दीत मी गुन्हेगार म्हणूनच वावरत होतो. इतक्या लोकांची आयुष्य मी बर्बाद केलीत, पण आता मी थकलोय. मी या युनिफॉर्मच्या लायकीचा नाही, मी जगण्याच्याच लायकीचा नाही, म्हणून मी
Sample complete. Ready to continue?